आता 15, 25, 35, 45, 55, 65, 75, 85, 95 आणि 100. आता शेवटी 5 असेल तर वर्गमूळ कसं काढायचे? वर्गमुळात आता इथे 5 आहे, 5 असेल तर काय करायचे? 5चा वर्ग करून टाकायचा आधी. 5चा वर्ग किती होतो? 25. ठीक आहे. एकच्या नंतर कुठला अंक येतो? 2. बे एक बे, किती येतो? 225. 5चा वर्ग किती आहे? 25. सगळ्या याचा 5चा वर्ग लिहूया. 5 5 25, 5 5 25. ठीक आहे. आता इथे 2 आहे, 2 नंतर जो अंक येतो त्याने काय करायचं, याला मल्टिप्लिकेशन करा. बे 2 3 जा किती होतं? 6. 2 3 जा 6. 3 नंतर जो अंक येतो तो किती आहे? 4. 3 चौक 12. 4 नंतर जो अंक येतो तो किती आहे? 5. 4 पंच 20. 5 नंतर जो अंक येतो तो आहे 6. 5 सक 30. 6 नंतर जो अंक येतो तो आहे 7. 7 सकम 42. 7 नंतर जो अंक येतो तो आहे 8. 7 8 56. 8 नंतर जो अंक येतो तो आहे 9. 8 9 72. 9 नंतर जो अंक येतो तो आहे 10. 10 9 काय 90. आणि इथे 10 नंतर जो अंक येतो तो आहे 11. 11 आहे 110. तर अशा तऱ्हेने शेवटी जर 5 असेल तर आपण अशा प्रकारे सोप्या पद्धतीने वर्गमूळ काढू शकतो.